पण शासकीय कामामध्ये, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कामामध्ये, इतर क्षेत्रातल्या कामामध्ये प्रचंड घोटाळे, भ्रष्टाचार, कमी दर्जाची कामं झाल्यामुळे ते प्रकरण काढून या सर्व ठेकेदारांकडून पंधरा कोटी रुपये गोळा करण्याची जबाबदारी अंदाज समितीच्या अध्यक्षांना द्यायची जबाबदारी ठेकेदाराने घेतली आणि त्यासाठी त्यांनी अंदाज समितीचे ज्या चेअरमनचे जे पी ए आहेत पाटील म्हणून त्यांची नियुक्ती केली. एकशे दोन नंबरच्या खोलीमध्ये गेल्या तीन दिवसापासून ही रक्कम जमा होत होती. साडेपाच कोटी रुपये जमा झाले आणि दहा कोटी पुढल्या दोन दिवसात जमा होणार. लक्षात घ्या, पंधरा कोटी रुपये अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्याचा सौदा झाला होता. पंधरा कोटी रुपये, मी फार जबाबदारीनं सांगतोय, साडेपाच कोटी रुपये जमा झाले आहेत, दहा कोटी रुपये पुढल्या दोन दिवसात जमा होणार आहेत. नाहीतर सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्याची धमकी अर्जुन खोतकरांनी दिली. सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट मध्ये टाकून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची शिफारस मी करीन अशी धमकी अर्जुन खोतकर यांनी दिली. त्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. ते राज्य कुठे चाललंय? शिवसेनेचे धुळ्यातले आमचे प्रमुख नेते अनिल गोटे माजी आमदार आणि शिवसैनिकांच्या कानावर ही गोष्ट गेली. खरं म्हणजे गोटे साहेबांचे आभार मानले पाहिजे, ते नेहमी लढत असतात. गोटे साहेबांनी शिवसैनिकांसह विश्रामगृहावर धडक मारली तेव्हा एकशे दोन मधले जे लोक होते, गोटे आणि शिवसैनिक येत आहेत ते कळल्यावर घाईघाईनं टाळं लावून पळून गेले. हे पंधरा कोटी रुपये शिंदे गटाच्या जालन्याचे आमदार खोतकर यांना देण्यासाठीच जमा झाले. हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून हे संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे. गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधीच्या अडीच वर्षात अंदाज समितीच्या कुठे कुठे कशा कशा बैठका झाल्या आणि ह्या पद्धतीने कसे पैसे जमा झाले, आतापर्यंत अंदाज समितीच्या अध्यक्षांना शंभर कोटीच्या वर पैसे जमा केले.
आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
अ, पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोट आहे, त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच.
मी माहिती घेतली, त्याला विचारलो तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, शंभर टक्के नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की अ, पैसे अ, आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे.
आ, ते त्यांची ही जुनी सवय आहे.
आपण कसं बघता त्यांच्या आरोप?
बरं साहेब, दुसरं असं.
चला, thank you.